इस्रायलची मोसाद ही गुप्तचर संघटना जगातल्या सर्वोत्तम गुप्तचर संघटनांच्या पैकी एक आहे. जर तिची कोणाशी तुलना करायची असेल तर ती फक्त अमेरिकेच्या CIAशीच होऊ शकते. या मोसादचे एक सिक्रेट एजंट इराणच्या आयातुल्ला खोमेनी यांच्यापासून इराणच्या सरकारच्या प्रत्येक महत्वाच्या नेत्यापर्यंत पोहोचली होती आणि तिने अखेर सर्वांना उघडं पाडून इस्रायलच्या हेडक्वार्टर्सपर्यंत सगळ्या डिटेल्स पोहोचवल्या आणि स्वतः मात्र गायब झाली आणि हे सगळे नेते इस्रायलच्या ड्रोनला आणि त्यांच्या मिसाईल्सला सापडले. सध्या ती लंडनमध्ये राहते आणि स्वतःला कट्टर ज्यू म्हणवते. युद्धाच्या पहिल्याच दिवशी इस्रायलने इराणचे एवढे सगळे महत्वाचे लीडर्स कसे मारले आणि तेही त्यांच्या त्यांच्या घरात जाऊन मारले असा प्रश्न आपल्याला पडतो. पण मोसादचे असे अनेक लोक इराणमध्ये आहेत जे मोसादसाठी कोणतंही काम करू शकतात. इराणच्या अनेक महत्वाच्या नेत्यांच्या घरापर्यंत पोहोचलेल्या या स्त्रीचं नाव होतं catherineperez शाकदम. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच कॅथरीन पेरेजची संपूर्ण कहाणी पाहणार आहोत आणि बघूया इस्रायलच्या एवढ्या अंतर्गत भागापर्यंत नेत्यांच्यापर्यंत ती कशी पोहोचली. ही संपूर्ण कहाणी पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Catherine Perez शाकदमचा जन्म फ्रान्समध्ये एका नाझी कॉन्सन्ट्रेशन कॅम्पमधून वाचलेल्या एका ज्यू कुटुंबात झाला होता. त्यामुळं त्या कुटुंबाच्या मनातच आपल्या ज्यू असण्याबद्दल खूप तिरस्काराची आणि कमीपणाची भावना होती. तिचं बालपण अतिशय अस्थिर होतं, पण कॉलेजला शिकण्यासाठी म्हणून ती पुढं लंडनला गेली. लंडनमध्ये शिकत असतानाच तिची ओळख एका येमेनी मुस्लिम मुलाबरोबर झाली आणि याच येमेनी मुस्लिम नागरिकाबरोबर तिनं जाऊन लग्न केलं आणि आपल्या नवऱ्याचा धर्म देखील स्वीकारला, कारण त्याच्या घरचे लोक एक मुस्लिम मुलगीची निवड करत होते आणि त्यांना जी कोण सून येईल तिनं मुस्लिम व्हावं असं वाटत होतं. असं म्हटलं जातं की या वेळेला म्हणजे तिचं लग्न होतानाच, म्हणजे व्हायच्या अगोदरच ती ऑलरेडी मोसादची एजंट होती. मग हे लग्न तिनं जाणून बुजून केलं की लग्न अगोदर झालं होतं आणि नंतर ती एजंट झाली हे समजत नाही. पण लग्नानंतर ती येमेनमध्ये जाऊन राहिली. येमेनमध्ये राहत असताना कॅथरीन दोन मुलांची आई बनली. मध्यपूर्वातल्या राजकीय धार्मिक गोष्टींच्या वरती लेखन करायला लागली आणि सल्लागार म्हणून काम करायला लागली. युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलसाठी यमन विषयक सल्लागार म्हणून तिने काम केलं. सौदी अरेबियावर ती आपल्या लेखातून जहरी टीका करायची. शिया विचारसरणीचा प्रचार प्रसार तिच्याकडून आपोआप व्हायला लागला होता. इराण सरकारचं मग तिच्याकडे लक्ष गेलं. तिनं मग इराणमध्ये जाऊन इराणमधल्या प्रेस टीव्ही, मशरेग न्यूज, खामेनी.ir आणि इतर इराणी माध्यमातून लेखन केलं. त्या व्हिडिओजमध्ये ती दिसायला लागली. हळूहळू ती इराणसाठी एक पश्चिमी आवाज ठरू लागली, म्हणजे इराणसाठी काम करणारी पण पश्चिमेकडून आलेली स्त्री. पण पुढे 2014 मध्ये तिचा आणि तिच्या येमेनी नवऱ्याचा घटस्फोट झाला आणि त्यानंतर मग तिनं सुन्नी धर्म सोडला आणि ती शिया झाली.
2015मध्ये कॅथरीनला इराणमध्ये अधिकृतपणे बोलवण्यात आलं. म्हणजे ती आतापर्यंत येमेनमध्ये होती, आता ती इराणमध्ये आली. ती तिथं अनेकदा गेली, इराणमधल्या परिषदांमध्ये सहभागी झाली, ती तिथं राहायला लागली, इराणी टीव्हीवर झळकली. 2017मध्ये इब्राहिम रईसी यांची मुलाखत तिनं घेतली, त्यांच्या निवडणुकीच्या संपूर्ण कॅम्पेनमध्ये ती राहिली, त्यांच्यासाठी तिनं प्रचार केला. अशा अनेक गोष्टी ती करायला लागली. त्यामुळे तिची अनेक इराणी नेत्यांच्या बरोबर ओळख झाली. इराणमधल्या धार्मिक नेत्यांसाठी ती एक आदर्श चेहरा बनली होती. म्हणजे जन्मानं युरोपमध्ये जन्मलेली असली तरी ती शिया धर्माची फॅन झाली होती. तिच्या लेखांमध्ये ती मुद्दाम इस्रायलवर टीका करायची, इस्रायलच्या ज्यू धर्मावर टीका करायची आणि तिनं आपली स्वतःची जी ज्यू आयडेंटिटी होती ती शेवटपर्यंत लपवली होती. ती सांगताना असंच सांगायची की मी जन्मानं ख्रिश्चन आहे आणि ख्रिश्चन धर्म सोडून मी इस्लाम धर्म स्वीकारलाय, पण ती खरं तर होती ज्यू. तिच्या इस्रायलवर केलेल्या टीकेमुळं ती इराणमधल्या अनेक महत्त्वाच्या नेत्यांची आवडती पत्रकार बनली. कासिम सुलेमानी यांच्यापासून आयातुल्ला खोमेनी यांच्यापर्यंत अनेक नेत्यांना ती स्वतः भेटली, अनेक वेळा भेटली. इराणच्या मिलिटरीतल्या अनेक महत्त्वाच्या नेत्यांना देखील ती भेटली. कॅथरीन नंतर हे सांगते की हे इराणी नेते आणि तिथले मौलवी पूर्णपणे भ्रष्ट झालेले लोक आहेत. ते भलेही नैतिकतेचा कितीही आव आणत असले तरी अनेक इराणी नेत्यांनी तिला त्यांच्याबरोबर नातं ठेवण्यासाठी प्रपोज केलं होतं. अनेक इराणी नेत्यांनी तिच्याकडून शरीर संबंधाची मागणी देखील केली होती. इराणमध्ये असताना ती इराणमधल्या स्त्रियांच्या प्रमाणे हिजाब परिधान करायची आणि तिनं इराणच्या या महत्त्वाच्या नेत्यांच्या बरोबर, त्यांच्या घरातल्या लोकांच्या बरोबर, त्यांच्या पत्नीबरोबर देखील संबंध प्रस्थापित केले होते. ती प्रत्येकाच्या घरापर्यंत जात होती, प्रत्येकाच्या घरातल्या इतर सदस्यांना ती ओळखत होती. त्यामुळं त्या प्रत्येकाबद्दल अतिशय महत्त्वाची आणि सेन्सिटिव्ह माहिती आपल्या मोसादच्या हेडक्वार्टर्सला ती पोचवू शकत होती. ती इस्रायलच्या विरोधात एवढ्या हिरिरीनं आणि कट्टरपणानं बोलायची की ती इस्रायलची एजंट असेल अशी शंका देखील या संपूर्ण काळात कुठल्याही इराणी नेत्याच्या किंवा मिलिटरी कमांडरच्या मनात आली नाही. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे लोकांना असं वाटत होतं की ती ख्रिश्चन धर्मातून इस्लाममध्ये आली असेल, पण तसं नव्हतं. ती जन्मानं ज्यू होती आणि नंतर तिने इस्लामचा स्वीकार केला होता. तिने हा स्वीकार का केला होता याचं स्पष्ट उत्तर तिनं कधीच दिलं नाही. तिनं या इराणी नेत्यांना हनी ट्रॅप केलं काय, तर याच्याबद्दलचं अधिकृत उत्तर कोणाकडेच नाही, कारण तिनं तिची आयडेंटिटी आज देखील लपवलेली नाही. ती आजही लंडनमध्ये एक पत्रकार म्हणून एका संस्थेसाठी काम करते. जानेवारी 2020मध्ये कासिम सुलेमानी याची अमेरिकेनं ड्रोन स्ट्राईक करून हत्या केली. याच कासिम सुलेमानीला देखील ती अनेक वेळा भेटली होती. इराणच्या ज्या अब्राहिम रईसी या नेत्यानं तिला इराणच्या राजकीय वर्तुळात आणलं, त्यांचं देखील 2024च्या एका हेलिकॉप्टर क्रॅशमध्ये निधन झालं होतं.
त्यांचा जेव्हा मृत्यू झाला त्यावेळी ते इराणचे प्रेसिडेंट होते. 2025च्या मागच्या आठवड्यात ज्या युद्धाचा भडका इराण आणि इस्रायल या दोन देशांत उडाला, त्यानंतर ज्या ज्या इराणी नेत्यांची आणि मिलिटरी कमांडर्सची हत्या झाली त्याच्या मागे देखील कॅथरीननं दिलेलेच इनपुट्स होते असं मानलं जाते. अखेर 2021 साली ती अचानक इराणमधून गायब झाली आणि इस्रायलमध्ये आली. The times of Israel या पत्रकासाठी ती लिहायला लागली आणि तिनं एक इंटरव्ह्यू देखील दिला. त्या इंटरव्ह्यूमध्ये तिनं इराणमधल्या अनेक गोष्टी सांगितल्या, अनेकांचे चेहरे उघड केले. ती मग इराणमधून निघून गेल्यानंतर मग इराणच्या नेत्यांच्या हे लक्षात आलं की ती मोसादची एजंट होती. तिचे अनेक पोस्टर्स इराणमध्ये लावले गेले. तिला अनेक TV चॅनल्सवरून लोकांना दाखवण्यात आलं आणि सांगण्यात आलं की ही पहा, ही मोसादची एजंट होते. पण लोकांना दाखवण्यापेक्षा खरं तर त्यांच्याच नेत्यांना दाखवणं गरजेचं होतं जे याच्यामध्ये फसले होते. पण काही असलं तरी ती इराणमध्ये नव्हतीच, त्यामुळे ती सापडण्याचा किंवा तिला पकडण्याचा प्रश्नच नव्हता. त्यानंतर मग ती इराणमधल्या ज्या ज्या न्यूज चॅनल्सच्या, ज्या ज्या वर्तमानपत्रांच्या, मॅगझिन्सच्या सोबत काम करायची त्या सर्वांनी तिचं नाव त्यांच्या वेबसाईट्सवरून आणि इतर अनेक ठिकाणाहून डिलीट केलं. पण हे सगळं करताना फारच उशीर झाला होता. आता हे सगळं करण्यात काही अर्थ देखील नव्हता. आज ती लंडनमध्ये राहते एवढंच समजते. कुठल्याही गुप्तहेराची संपूर्ण माहिती कधी उघड होत नाही. गुप्तहेर स्वतः कधीही आपण गुप्तहेर आहोत असं सांगत नाही आणि कुठलीही गुप्तचर संस्था एखाद्याचे गुप्तहेर असणं स्वीकारत नाही. त्यामुळं आजही ती एक पत्रकार म्हणूनच आपलं आयुष्य जगते आणि तिची तीच आयडेंटिटी आहे. पण एक गोष्ट मात्र आता बदलली आहे. तिनं हे स्पष्टपणे सांगायला सुरुवात केलेली आहे की ती एक कट्टर ज्यू आहे आणि तिचा इतर कुठल्याही धर्माशी काहीही संबंध नाही. या गोष्टी अतिशय सिक्रेटली घडतात, याच्याबद्दलच्या डिटेल्स कधीही उपलब्ध होत नाही. ज्या डिटेल्स उपलब्ध असतात त्याच्यावरून लिंक लावून अशा प्रकारची माहिती आपल्यापर्यंत येत असते. कॅथरीन पेरेजची ही संपूर्ण कहाणी तुम्हाला कशी वाटली, तिचं काम तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.